नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यातील एका नामांकित इंग्रजी शाळेत शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. एका शिक्षिकेनंच आपल्या विद्यार्थ्यासोबत शारीरिक संबंध ठेवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आरोपी शिक्षिकेनंच तिच्या विद्यार्थ्याचं लैंगिक शोषण केलंय. या प्रकरणात शिक्षिकेविरोधात गुन्हा दाखल झाला असून संबंधित शिक्षिकेला अटक झाली आहे. लैंगिक प्रकरणात बालकाचा संरक्षण करणाऱ्या 7, 9, 11, 6, 12, 14 कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. धक्कादायक बाब म्हणजे हा सर्व प्रकार शाळेच्या स्टाफ रूममध्ये घडला. पुण्यात गंजपेठ भागात ही शाळा आहे. पीडित मुलगा 10वीच्या इयत्तेत असून तो प्रिलियम परीक्षेसाठी शाळेत आला होता. यावेळी हा धक्कादायक प्रकार घडला. हा सर्व प्रकार 27 डिसेंबर रोजी घडला. त्यानंतर मुलाच्या आईनं खडक पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.